सरलाबेट येथील गंगागिरी महाराज पायी दिंडीचं ahmednagar जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील मिरजगाव येथे उत्साहात स्वागत करण्यात आलंय.
सुख हे विठ्ठल विठ्ठल माऊली, युगे युगे विटेवरी शोभे कर कटावरी, गरुडावरी आला माझा कानडा कैवारी, सावळा हा माझा राजा गजर झाला हरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय.
सरलाबेट येथील गंगागिरी महाराज यांच्या पायदिंडी सोहळ्याचे कर्जत तालुक्यातील मिरजगाव येथे खिळे कुटुंबियांच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. उद्योजक रावसाहेब खिळे, अजिनाथ खिळे, कानडी बुद्रुकचे युवा सरपंच गणेश खिळे, युवा उद्योजक किरण खिळे आणि कुटुंबियांनी या पायदिंडी पालखीचं वाजत गाजत फटाक्यांची आतिषबाजी करत उत्साहात स्वागत करून पालखीची आरती खिळे कुटुंबियांनी करून दर्शन घेतलं. या दिंडीतील शेकडो वारकऱ्यांची मे गणेश उद्योग समूहाच्या वतीने खिळे बंधूंनी जेवणाची व्यवस्था केली होती. श्री क्षेत्र गोदावरी धाम सरला बेट ते श्री क्षेत्र पंढरपूर या पायदिंडी पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांची मिरज गावात खिळे कुटुंबीय गेली अनेक वर्षांपासून अखंडित सेवा करतायत. आषाढी एकादशी निमित्त मिरजगाव येथील नगर सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरून शेकडो पायी दिंड्या जातात. श्री क्षेत्र पंढरपूरकडे शिस्तबद्ध पद्धतीनं पायी निघालेल्या सरला बेट दिंडीचं मिरजगावमध्ये स्वागत झालं. टाळ मृदुंगाचा गजर करत विठ्ठल भक्त भक्तिमय वातावरणात रिमझिम पावसाच्या सरी कोसळत असताना दिंडीतील वारकरी विठुनामाचा जयघोष करण्यात तल्लीन झाल्याचं पाहायला मिळालं. दिंडीत आलेल्या वारकऱ्यांना आर्ट ऑफ लिव्हिंग या सामाजिक संघटनेकडून मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करत त्यांची तपासणी करण्यात आली. गणेश उद्योग समूहाचे सर्वेसर्वा रावसाहेब खिळे, अजिनाथ खिळे, डॉक्टर चंद्रकांत कोरडे, युवा उद्योजक अतुल राजे जाधव, योगेश खिळे, बबलू बागवान, राम सुपेकर आणि खिळे परिवार आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गुरुवर्य गंगागिरी महाराज यांच्या प्रेरणेने सुरू झालेल्या श्री क्षेत्र गोदावरी धाम सरला बेट या पायदिंडीला दोनशे वर्षाची परंपरा असून गुरुवर्य नारायणगिरी महाराज यांच्या आशीर्वादाने महंत रामगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली श्री क्षेत्र सरला बेट ते श्री क्षेत्र पंढरपूर पायदिंडी पालखी सोहळा पार पडतोय.
योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज पायी दिंडी सोहळा आज या दिंडी सोहळ्याचा मिरजगावमध्ये मुक्काम आहे.
आणि विशेषतः आमचे खोळे परिवार, खिळे परिवार, खिळे परिवारांच्या आज या ठिकाणी महाप्रसादाची पंगत आहेत. सद्गुरू गंगागिरी महाराजांचा जो पायी दिंडी सोहळा आहे, श्री क्षेत्र बेट सरला गोदावरी धाम ते श्री क्षेत्र पंढरपूर, जवळजवळ दोनशे वर्षाची याला परंपरा आहे. योगराज सद्गुरू गंगागिरी महाराज पंढरीला जेव्हा पांडुरंगाच्या दर्शनाला पायी जायचे, अगदी झोपडी पेटून जायचे. हे पांडुरंगाचं भजन चिंतनामध्ये झोपडीचं स्मरण सुद्धा होता कामा नये, अशा प्रकारचा त्याग योगराज सद्गुरू गंगागिरी महाराजांचा होता. आणि हे सर्व काही करीत असताना समाज प्रबोधनाचं कार्य गंगागिरी महाराजांनी केलं. व्यसनाधीन असणाऱ्या लोकांना व्यसनापासून मुक्त करण्याचं काम गंगागिरी महाराजांनी केलं. उपवासी असणारे जे लोक त्या काळामध्ये उपवासमार व्हायची, त्या काळामध्ये गोरगरिबांना अन्नदानाचं कार्य योगराज सद्गुरू गंगागिरी महाराजांनी केलं आणि लोकांना भजनाच्या माध्यमातून एकत्रित जोडलं. दिंडीमध्ये जरी प्रवास करीत असले तरी सुद्धा समाजाला उपदेश करून प्रबोधनाचं कार्य गंगागिरी महाराज करीत होते. अशी दोनशे वर्षाची परंपरा असणारी ही दिंडी गंगागिरी महाराजांच्या नंतर हरिगिरी महाराज, नाथगिरी महाराज, सोमेश्वरगिरी महाराज आणि नारायणगिरी महाराज हे पाच महंत होऊन गेलेले आहेत. पाच पिढ्यांपासून आजची सहावी पिढी आहे. सहा पिढ्यांपासून हा परमार्थ चालू आहे आणि अतिशय शिस्तप्रिय अशा प्रकारचा आमचा हा दिंडी सोहळ्याचा समाज असतो. सर्व आज्ञाधारक असतात, सांगितल्याप्रमाणे सर्व वागतात. स्वच्छतेची सुद्धा फार मोठी काळजी आपण घेत असतो. प्रत्येक मुक्कामाच्या ठिकाणी एक एक मंडळ आपण या ठिकाणी टाकलेलं असतं की ते मंडळ त्या ठिकाणी येतं, संध्याकाळी दिंडी सोहळ्यातील वारकऱ्यांना वाढायचं काम करतं आणि सकाळी दिंडी निघून गेल्याच्या नंतर ती जागा संपूर्ण स्वच्छ करून आणि मग ते मंडळ निघून जात असतं. अशा प्रकारे दिंडीमध्ये सुद्धा काही मंडळ आपण ठेवलेले आहेत की ते स्वच्छतेचं सफाईचं काम करीत असतात, कारण स्वच्छतेचा संदेश हा अतिशय महत्त्वाचा आहे. स्वच्छता जर आपण ठेवली नाही तर अनेक प्रकारचे रोग होतात आणि म्हणून निरोगी जीवन जगण्याकरता स्वच्छता महत्त्वाची आहे. अशा प्रकारचा संदेश आपल्या दिंडी सोहळ्याच्या माध्यमातून दिला जातो. भगवंताचं भजन, पांडुरंगाचं भजन, सर्व वारकरी पांडुरंगाच्या दर्शनाकरता चाललेले आहेत. आणि आपण जो प्रश्न विचारला, प्रशासन प्रशासनाने जेवढ्या सुविधा देता येईल तेवढ्या द्यायला पाहिजे. मागे एक दोन वर्ष सुविधा दिल्या, पण तसं काही फार विशेष सुविधा प्रशासनाकडून नाही आहेत. फक्त काही आरोग्य केंद्राच्या अशा प्रकारे काही गोळ्या वगैरे औषध त्यांनी दिलेत, परंतु आपल्या परिसरामध्ये असणारे जे डॉक्टर मंडळी आहेत, प्रायव्हेट डॉक्टर, ते वेळोवेळी येतात आणि दिंडी सोहळ्याची सेवा करतात. दिंडीला काही आवश्यकता कमी नाही आहे, परंतु काही दिंड्यांच्या व्यवस्था नसल्यास अशा ठिकाणी मात्र प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे.
तर अशा प्रकारे आणि हा दिंडी सोहळा पंढरीला चालू आहे. प्रत्येकाला ओढ लागली आहे पांडुरंगाच्या दर्शनाची. काही येता देखे ना माझा माय बाप, घटका बोटे दिवस लेखी धरून या माप. केव्हा मला त्या पांडुरंगाचं दर्शन होईल. शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. चांगल्या प्रकारचा पाऊस हो की जेणेकरून शेतकरी वर्ग आणि जर सुखी असेल, उत्पन्न चांगलं मिळालं तर जगाचा पोशिंदा शेतकरी असतो. शेतकरी सुखी होईल तर जग सुखी होईल आणि अशीच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना.
गंगागिरी महाराज यांच्या दिंडीचा दिंडी सोहळ्याचा आम्हाला म्हणजे लाभ किंवा हे करण्याकरता म्हणजे सेवा करण्याकरता संधी मिळाली. दहा अकरा वर्षापासून संधी मिळाली, हे आम्ही आमचं भाग्य समजतो, खिळे कुटुंबियाचं भाग्य समजतो. खरंच ह्यांचे पाऊल लागल्यानंतर आमची प्रगती जी आहे ती उत्तरोत्तर वाढत चालली, अशीच वाढत राहू. आणि असेच महाराज आम्ही ह्या वर्षी जसं दोन हजार चोवीसला संधी मिळाली तर दोन हजार पंचवीसला बी अशीच संधी मिळो, अशीच अवपरीत सेवा करण्याची संधी मिळो, एवढी परमेश्वर पांडुरंग चरणी प्रार्थना करतो. आणि
प्रतिनिधी मोहम्मद पठाणसह Nayyum Pathan, news today twenty four, Karjat, Ahmednagar.